तर बघा आता आले मी दवाखान्यात. त्यांच्या रिक्षावाल्या मित्राला बोलवलं आणि आम्ही दवाखान्यात आलो बघा. मी पण आले रिक्षामध्ये बसून. खाली बसायला येते मला, त्यामुळे मी खाली बसून आले. त्यांनी थोडासा हात दिला मला बसवायला, मग मी बसले रिक्षात. कारण ह्यांच्याजवळ इथं येऊन पण रिक्षावाले काही थांबणार नव्हते ना, त्यांचं त्यांना धंदा असतो या, त्यामुळं मग मी म्हणलं मीच येते. मग त्यांनी मला हात दिला थोडा. इथं पायरीवरून पण थोडी मदत केली वरती यायला मला रिक्षावाल्यांनी, कारण की अशा टायमाला माझं मला स्वतःचं पण नाही बघून जमत. आणि हो का इथं सलाईन ही लावली त्यांना, आता हो का सलाईन लावली त्यांना. तर आई आणि बारका भाऊ या लागलाय, तर भावाने व्हिडिओ बघूनच फोन केला मला आणि निघालाय तो आता लगेच. म्हणजे त्यांनी व्हिडिओ बघून मला फोन केला असाच लगेच गाडीवर बसला. तो बी गेला होता वाटतं कुठंतरी इंदापूरला का कशाला, आणि त्यांनी मग फोन केला असाच आला. मला काहीच कळलं नाही बरं का त्या ओघात, म्हणून मी व्हिडिओ टाकून दिला पटकन. कारण की म्हणलं माझ्या सगळ्या आता लय नातेवाईक माझी काही जवळची नाही तर इथली कुठली लय लांबला माहिती माझी सगळी नातेवाईक, माझ्याजवळ कुणीसुद्धा नाही. मग जवळ हीच आहे ती एवढी, मग ह्यांनाच फोन केला मी ना. लय लांबच्या नातेवाईकांना मग कशाला म्हणलं फोन करत बसू सगळ्याला. म्हणलं व्हिडिओ जर टाकला तर म्हणलं सगळी जिकडले तिकडं मग त्याच्यापर्यंत कोणाला तरी पोचल म्हणलं, नाही तर तो स्वतः व्हिडिओ बघून म्हणलं मला फोन करेल, म्हणून मी व्हिडिओ टाकला, नाही तर माझं काहीच नव्हतं. हो का मी हाय अशी आले. हो का दिसते का पाया चुकली ही घेऊन कुणी नाही इथं, मी एकटीच आहे. हो का रिक्षावाल्याची मदत घेतली आणि इथवर आले. काय करायचं, जसं टाईम येईल तसं माणसाला भोगावं लागतंय, काय करायचं. माझ्यावर ही असली वेळ आहे ना कधीच नव्हती आली बरं का. 12 वर्षात म्हणजे मला माझं जसं लग्न झालंय तसं ह्यांचं बरं का दुखतं, म्हणजे कधीतरी असं थोडं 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 दुखत असतंय त्यांचं. पण ती आहे ना कसलंच दवाखान्यातच जात नाही, तर नुसतं मेडिकलच्या गोळ्या आण खा, मेडिकलच्या गोळ्या आण खा. आता तर नेहमीच्या डॉक्टरकडे गेलो होतो, पण तिथं डॉक्टरच तिथं नव्हतं, म्हणून इथं आलो. ह्याच दवाखान्यात माझी डिलेवरी झालेली होती. ही देशमुखचा दवाखाना आहे आणि इथं पण म्हणजे चांगलं डॉक्टर आहेत ना, त्यामुळं मग म्हणलं चला इकडं, इथं जवळच होता, इथून मग इथं आलो. तिथं बी 2-4 पायऱ्या आहेत चढायच्या. त्या दादांनी रिक्षावाल्या मला मदत केली. खरंच मला ज्यांनी ज्यांनी आज मदत केली त्यांचं मी कसं उपकार मानू तीच मला कळेना. माझी मैत्रीण परत मधुभाऊ ह्यांनी मला लई मदत केली या. त्यांनी पण पहिल्यांदा दवाखान्यात नेऊन आणलं. ते पण मला म्हणले वहिनी तुम्हाला म्हणजे अडचण आली तर मला फोन करा, मी येतो. मग म्हणलं बरं. पण मला त्यांना फोन करूच तर ती पण गेलं होतं खातं आणायला, परत ह्यांना सोडवून त्यांना वाटलं आता बरं वाटेल ह्यांना, मग ती खातं आणायला गेलं होतं, मग त्यांना फोन नाही केला, डायरेक्ट त्या ह्यांच्या नंबर होतं रिक्षावाल्यांचं, मग त्यांना फोन केला आणि बोलवून घेतलं आणि मग दवाखान्यात आले बघा. आता सोनोग्राफीला न्यायचं आहे त्यांना थोड्या वेळाने. तर आई आणि भाऊ येतात तवर मग भाऊ थांबल इथं त्यांच्यापाशी, नाही तर आई थांबल. मग मी घरी जाईल. माही आहे घरी एकटीच. माही शाळेतून येईल आता. माही शाळेतून आल्यावर मी कुलूप लावून आले हो का, कुलूप लावून आले दरवाजाला. त्यांना कसलं चालायला येत नव्हतं ना, काय उभा राहायला येत नव्हतं ना, काहीच करायला येत नव्हतं त्यांना. मीच लावले कुलूप. मला ती कुलूपसुद्धा लावायला मी आज लावले कुलूप. मी कुलूपसुद्धा कधी दरवाजाला लावत नाही. मी सगळ्या गोष्टी आज पहिल्यांदा नव्याने अनुभवल्यात आणि सांगू पण शकणार नाही माणूस म्हणजे काय, आपला जवळच्या माणसाला काय झाल्यावर काय वाटतं ते. माणसांना वाटेल की मी व्हिडिओ टाकला असला ह्याच्या भरात, पण मी कुठल्या सिच्युएशनमध्ये व्हिडिओ टाकला ना ती माझी मला माहिती आहे. कारण की माझ्या परिस्थितीवर तुम्ही जे अनुभव होऊन बघा की जर असं असेल तर काय करू शकते व्यक्ती, ती काहीच नाही करू शकत. पण मला आता सगळ्याच परिस्थितीला मला तोंड देत जावंच लागणार आहे, कारण की माझे सगळे नातेवाईक लांब लांब आहेत, जवळ कुणीसुद्धा नाही. त्यामुळं ते बघू आता पुढं काय होतंय. अजून रिपोर्ट आल्यावर तुम्हाला सांगते काय झालंय काय नाही. आणि ह्यांची तर आई आणि भाऊ येऊस तर गोळ्या औषधं काय लागलं तर मी इथं कुणाला तरी पैसे देणार आहे आणि आणणार आहे. त्यांच्यापाशी काय पैसे नव्हतं बघा. मी तुम्हाला दाखवलेला काल व्हिडिओ, माझा गला काल फोडलाय. तर मी गला फोडून ठेवला होता आधीच. मी सगळं पैसे घेऊन आले गळ्यातलं, म्हणून मी माझ्यापाशी पैसे ठेवत असते. असे काय तर कुठली तरी असं हे अर्जंट आलं तर पैसे राहतात माझ्यापाशी, म्हणून मी कुठल्याच ह्याचंही करत नाही. कुणाला तरी इथंच मेडिकल आहे जवळच, ह्याला चिटकून मेडिकलवाल्याला नुसतं सांगितलं तरी असं सारखं जाऊन सांगितलं तरी मेडिकलमध्ये आणून देते ती काय लागेल ती डॉक्टरांना सगळं. नाहीतर डॉक्टर घेते ना आपण एकदम पैसे बिल भरायचं डॉक्टरचं मग आता.